SANGLI इस्लामपूरमध्ये एका महिलेच्या दारात करणी आणि भानामतीचा प्रकार. SANGLIच्या इस्लामपूरमध्ये एका भागामध्ये महिलेच्या दारात जादूटोणा आणि करणीचा प्रकार केल्याचं निदर्शनास आलेलं आहे. दारात बकऱ्याचं मुंडकं चार पाय अडकवलेले होते. हा जादूटोणा पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. मात्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी वेळेत हस्तक्षेप करून कुटुंबियांचे आणि नागरिकांचे प्रबोधन केले. तर पोलिसांच्या उपस्थितीत सर्व साहित्य बाजूला करून त्यांच्यात तयार झालेली भीती दूर करण्यात आली आणि या घटनेची तक्रार महिलांनी पोलिसांकडे केलेली आहे. इस्लामपूर उरुण भागात एका महिलेला तिच्या दारात पहाटे दरम्यान जादूटोणा करण्याचं साहित्य आढळून आले आणि त्यांच्या दारात बकऱ्याचं मुंडकं चार पाय रंगीत दोरीने बांध दरवाजात बाहेर लटकवलेले होते आणि त्यावर लिंबू, सुया, पिना टोचल्या होत्या. दारातच तीन नारळाच्या काळ्या बाहुल्या दोऱ्याने बांधून नारळाला आणि त्यावर टाचण्या लावलेल्या होत्या. तर एकवीस लिंबू अर्धवट कापले होते, त्यावरही पिन टोचलेले समोर ठेवले होते. शिवाय मिरच्या, पपईचे तुकडे, हळदी कुंकू, गुलाल टाकलेला होता. परिसरात सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी बघ्यांनी गर्दी केली होती आणि या घटनेची माहिती समजताच अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्रधान सचिव संजीव बनसोडे यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि नागरिकांचे आणि घरातील महिलांचे प्रबोधन केले.
इस्लामपुरातील उरुण भागामध्ये नुकतंच एका महिलेच्या दारामध्ये करणी आणि जादूटोणाचं साहित्य आढळून आलं आणि त्यामुळं गावामध्ये सगळी खळबळ तयार झाली की या ठिकाणी कुणीतर करणी केली, जादूटोणा केला आणि म्हणून त्या ठिकाणी पाहण्यासाठी खूप गर्दी झाली. अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं समितीला याबद्दल खबर लागताच तातडीनं त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली तर त्या ठिकाणी बकऱ्याचं मुंडकं, त्याचे पाय असे लटकवलेले दिसले रंगीत दोऱ्याने. त्याचबरोबर दरवाजाच्या समोरच्या बाजूला तीन नारळ आणि त्याला काळी बाहुली लावलेली आणि ती टाचण्या टोचलेल्या आणि त्याचबरोबर गुलाल, ह हळद, कुंकू, वीस बावीस लिंबू आणि अन्य काही साहित्य करणीचे ते ठेवलेले दिसले. त्यामुळं या भागामध्ये अंधश्रद्धेचा कोणी तर प्रकार केला आहे असं लोकांच्यात खूप गैरसमज झाले. अंधश्रद्धा निर्मूलन समितीने तिथं जाऊन लोकांचं प्रबोधन केलं आणि असं कोणी करून कोणाचं चांगलं आणि कोणाचं वाईट करता येत नाही, त्यामुळे अशा अंधश्रद्धेतून दूर व्हावं. तरीही लोकांना आम्ही आवाहन केलं की असं जर कोण जादूटोणा किंवा करणी करण्याचा प्रकार करत असेल तर त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जादूटोणाविरोधी कायदा आहे, या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होईल. अंधश्रद्धेचा प्रचार प्रसार करण्याला सुद्धा प्रतिबंध केला जाईल. म्हणून आम्ही नेहमी सातत्याने सांगतो की अशा कुठल्याही गोष्टीला घाबरून न जाऊ नका, निर्भयपणे अशा गोष्टीला सामोरं जा. याबाबत इस्लामपूर पोलीस स्टेशनला संपर्क करून पोलिसांना बोलवून घेतला आणि त्या अनुषंगानं तिथलं सर्व साहित्य आम्ही बाजूला केलं आणि लोकांना निर्भय व्हायचं आवाहन केलं. संबंधित महिलेनं याबद्दल इस्लामपूर पोलीस ठाण्यात आपली तक्रार नोंदवलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.